नमस्कार, द्वारकादास शामकुमार बदलापूरमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण द्वारकादास शामकुमारमध्ये लग्न सराईसाठी जी नवीन व्हरायटी आली आहे त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. आणि लग्नाच्या सीझनमध्ये आता जे आपल्याला नवरीसाठी शालू असतील, द्यायच्या घ्यायच्या साड्या असतील किंवा जी काही व्हरायटी लागते आपल्याला लग्न सराईमध्ये ती पूर्ण आपल्याला एकदम नवीन व्हरायटीमध्ये आता आपल्याकडे उपलब्ध आहे. तर आप आज आपण त्याबद्दल माहिती घेऊया. चला तर मग नवीन व्हरायटी पाहून घेऊया. ग्राउंड फ्लोअरला जिथं की आपल्याला ड्रेस मटेरियल असेल, कुर्ती असेल किंवा रेडीमेडमध्ये असेल, ही पूर्ण व्हरायटी आपल्याला इथं भेटणार आहे. तर पहिल्यांदा एक एक करून आपण सगळ्या व्हरायटीबद्दल माहिती घेऊयात. पहिल्यांदा पाहूयात कुर्तीमध्ये आपल्याकडे जे अवेलेबल आहे त्यातमध्ये. हे पहिल्यांदा बघा, ही आहे रेडीमेड कुर्ती जे की तुम्हाला पन्नास टक्के ऑफरमध्ये भेटणार आहे. नऊशेची कुर्ती फक्त साडेचारशे रुपयाला भेटणार आहे. यामध्ये कलर डिझाईन तुम्हाला पूर्ण उपलब्ध आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन्स पण अवेलेबल आहेत त्यात. हे बघा, यामध्ये तुम्हाला अशा प्रकारचे वेगवेगळ्या कुर्तीज मिळून येतील आणि एल टू ट्रिपल एक्सेल पर्यंत आपल्याकडं तुम्हाला या साईजमध्ये या कुर्ती मिळतील आपल्याला. म्हणजे स्टार्टिंग तुम्हाला साडेचारशे पासून पुढं हजार, बाराशे, पंधराशे पर्यंतच्या तुम्हाला सगळ्या कुर्तीज आपल्याकडे मिळ मिळून येतील. तर त्यामध्ये एल पासून ट्रिपल एक्सेल पर्यंतचे पूर्ण साईज आपल्याकडे अवेलेबल आहेत. डिझाईन पण तुम्ही पाहून घ्या, या प्रकारचे वेगवेगळ्या डिझाईन आहेत. यानंतर आता आपण पाहूयात ड्रेस मटेरियलमध्ये. हे बघा, ड्रेस मटेरियल आहे आपल्याकडं फक्त चारशे नव्वद रुपयात, जे की मार्केट प्राइस तुम्हाला याची कमीत कमी सातशे ते आठशे रुपये असेल, आपल्याकडे तुम्हाला मिळणार आहे चारशे नव्वद रुपयामध्ये. त्यामधले कलर बघा, हे हजार रुपयात दोन मिळतील तुम्हाला. त्यानंतर यातले कलर डिझाईन तुम्ही बघून घ्या. यामध्ये
चिकन वर्क
चिकन वर्कमध्ये आहे, हा तुम्हाला फक्त सातशे पन्नास रुपयात भेटणार आहे, ज्याची मार्केट प्राइस हजार ते बाराशे रुपये असेल. रेडीमेड सेक्शनमधील रेट बघून तुम्ही अचंबित व्हाल, कारण आपल्याकडे रेडीमेड जे की ड्रेस मटेरियल शिवण्यासाठी चारशे पाचशे रुपये शिलाई लागते, तर आपल्याकडे फक्त चारशे पन्नास रुपयामध्ये ड्रेस अवेलेबल आहे रेडीमेड. हे बघा, चारशे पन्नास रुपयात फक्त, नऊशेचा साडेचारशे रुपयात. यामध्ये
पैंट है,
पाणी हा पॅन्ट येईल. या ही जोडी फक्त तुम्हाला भेटणार आहे चारशे पन्नास रुपयामध्ये. यामध्ये अजून व्हरायटी भरपूर आहे, हे तुम्हाला सांगतील याबद्दल.
कलर्स है, कलर्स डिज़ाइन बहुत सारे मिलेंगे आपको, अलग अलग डिज़ाइन मिलेगी। ये आएगा आपको एक जोड़ी ऊपर में और है प्योर कॉटन में थ्री पीस है। इसमें आपको थ्री पीस आएंगे आपको सिर्फ नौ सौ रुपये में, अठारह सौ रुपये जोड़ी है। इसमें दुपट्टा है, तो पैंट है, तो कलर्स वगैरह होना तो कलर्स वगैरह और मिल जाएंगे आपको अलग अलग। और ये आपको ओनली कुर्ती पैंट आएगा, प्योर कैप्सूल फैब्रिक में आएगा, नौ सौ चालीस रुपये में ओनली। इसमें भी आपको कलर्स वगैरह अलग अलग वेराइटी वगैरह बहुत सारे मिल जाएंगे आपको। इसमें ये कलर्स है और और भी बहुत सारे कलर्स मिल जाएंगे आपको, अलग अलग कलर्स वगैरह बहुत सारे मिलेंगे आपको। अभी इसमें आएगा आपको पार्टी वेयर रेडीमेड में, आपको पार्टी वेयर रेडीमेड में भी आपको बहुत सारे कलर वगैरह मिल जाएंगे आपको। प्योर चंदेरी सिल्क में आएगा, इसमें आपको दुपट्टा आएगा, कॉन्ट्रास्ट दुपट्टा आएगा और इसमें पैंट आएगी, थ्री पीस आएंगे, पूरा प्योर चंदेरी सिल्क कपड़ा है। इसमें आपको स्टार्टिंग मिनिमम रेट आपको पंद्रह सौ रुपये से स्टार्टिंग है फैंसी में। इसमें आपको कलर्स डिज़ाइन वगैरह बहुत सारे अलग अलग मिल जाएंगे आपको। ये दुपट्टा है, पैंट, सब में बहुत सारे कलर्स डिज़ाइन सब अलग। ये वो प्योर विचित्रा सिल्क कपड़ा आएगा आपको, इसमें कॉन्ट्रास्ट दुपट्टा वगैरह सब मिलेंगे आपको। रेडीमेड में स्टार्टिंग रेट हमारे पास चार सौ नब्बे रुपये से स्टार्ट है। इसमें कलर्स वगैरह डिज़ाइन वगैरह बहुत सारे अलग अलग मिल जाएंगे आपको। अभी आपको मैं स्पेशल वेडिंग के लिए आपको वन पीस बताता हूँ आपको। वन पीस आपको हमारे पास मिलेंगे आपको पच्चीस सौ से स्टार्ट है, पच्चीस सौ से लगाकर पाँच हज़ार छः हज़ार तक मिल जाएंगे आपको। अलग अलग वेराइटी आएगी। इसमें कलर्स वगैरह होना तो आपको बहुत सारे कलर्स वगैरह मिल जाएंगे आपको, अलग अलग डिज़ाइन आएगी। कलर्स वगैरह चाहिए तो बहुत सारे कलर्स वगैरह सब अलग अवेलेबल है।
द्वारकादास शामकुमार बदलापूर शोरूमच्या पहिल्या मजल्यावर आहोत, जो की प्युअर सिल्कचा हे आहे, डिपार्टमेंट आहे. इथं तुम्हाला हजारपासून पुढं पस्तीस चाळीस हजारापर्यंतची रेंज पूर्ण साड्यांची बघायला भेटेल. त्यामध्ये नवरीचे शालू असतील, प्युअर सिल्कच्या साड्या असतील, कांजीवरम असेल, धर्मावरम असेल, विविध प्रकारच्या साड्या आहेत. आणि त्यात काही साड्यांचं सुरुचकी वर्कच्या साड्या नवीन डिझाईन आपल्याकडे अवेलेबल झाल्या आहेत आता वेडिंग सीझनसाठी, त्या पण तुम्हाला एक एक करून आपण दाखवूयात. तर या मग आपण बघूयात, आपले भवरजी आपल्याला दाखवतील सगळ्या व्हरायटीज काय आहेत ते. तर बघा एक एक करून.
हे दुल्हन साडी, ब्रायडल वेअर साडीमध्ये कलर कॉम्बिनेशन मिळणार with contrast heavy blouse, designer भरलेला, एकदम वर्कमध्ये, हँडवर्कमध्ये केलेलं छान डिझायनर ब्लाऊज आहे.
हे अशा प्रकारचे work
हे South Indian silk sari, South Indian silk sari with heavy readymade blouse, designer special bridal wear sari, पण डिफरंट कॉम्बिनेशनमध्ये येणार, क्लासिक लुकमध्ये.
ये पेस्टल कलर कॉम्बिनेशन मध्ये ब्राइडल वेयर दुल्हन sari, pastel colour combination, lot of colour मिलेंगे इसमें और कंप्लीट ऑल ओवर वर्क से भरी हुई साड़ी आएगी, पूरी डिजाइनर साड़ी, हैवी पल्लू, ये फैंसी ब्राइडल साड़ी डिजाइनर लुक मध्ये, complete fancy border, all over work और विथ ब्लाउज हैवी। मतलब एक कॉन्ट्रास्ट बॉर्डर मध्ये designer sari, fancy look, colour combination different आएगा और कंप्लीट ऑल ओवर वर्क मध्ये विथ ब्लाउज कॉन्ट्रास्ट। ये special soft silk designer sari आएगी, क्वालिटी सॉफ्ट आएगी, नाजुक और बेस्ट। ये handloom silk Paithani designer sari, all over contrast blouse और विथ हैवी हैंडवर्क ब्लाउज किया हुआ है, designer special, back sleeves front.
blouse दिखा दो.
ये brocade bridal designer sari, special different, totally handwork. इसमें भी कलर कॉम्बिनेशन लॉट ऑफ मिलेंगे। ये Banaras silk saree, colour combination different आएगा। ये south Indian nalli silk saree with triangle designer border
तिसरा मजला, तीन साडी.
with contrast blouse, lot of colour design मिलेंगे आपको। ये ऑल पेस्टल कलर कॉम्बिनेशन, इसमें दस डिजाइन कलर कॉम्बिनेशन मिलेंगे आपको, अलग अलग डिफरेंट डिफरेंट लुक आएगा। South Indian silk soft silk, total all over work with contrast blouse, designer silk saree. और इसका पल्लू भी स्पेशल भरा हुआ आएगा, डिजाइनर लुक में हैंडवर्क से किया हुआ पूरा फैंसी पल्लू आएगा।
ये brocade silk, soft silk, one side border, heavy look में आएगा इसको विद ब्लाउज कॉन्ट्रास्ट। ये देखिए, ये दुल्हन की स्पेशल ब्राइडल साड़ी, ये टोटल वन वन पीस आएंगे, all designer, lot of design आएगी इसमें और totally one saree one piece, all design change आएगी। ये स्पेशल ब्राइडल वेयर साड़ी है, टोटली फैंसी कॉन्सेप्ट और विद ब्लाउज डिजाइनर आएगा इसमें। बैक स्लीव्स पूरा भरा हुआ आएगा इसमें और टोटली हैंडवर्क किया हुआ है। ये स्पेशल साउथ इंडियन बनारस सालू, ये ब्राइडल साड़ी सेल्फ लुक मध्ये डिजाइनर और टोटल क्रिस्टल हैंडवर्क से भरा हुआ साड़ी है। इसमें ब्लाउज आएगा heavy fancy blouse, sleeves and back पूरा भरा हुआ आएगा इसमें। ये साउथ इंडियन बनारस सालू दुल्हन साड़ी,
साउथ इंडियन
ये साउथ इंडियन दुल्हन bridal saree special designer with combination contrast, all different different combination आएगा इसमें।
फोकस
इसमें ऑल कलर कॉम्बिनेशन चेंज आएंगे। ये फैंसी ब्रोकेट,
लाईट चालू करते, लाईट बाकी का
ये कलमकारी ब्रोकेट, ये रजवाड़ी ब्रोकेट में डिफरेंट कॉम्बिनेशन, लुक्स एकदम बेस्ट आएगा इसका भी। ये साड़ी ये पेस्टल कलर कॉम्बिनेशन में bridal saree, special South Indian designer bridal saree, one side border और कलर कॉम्बिनेशन डिफरेंट आएगा इसका। हम्म ये हमारी द्वारकादास श्याम कुमार की special designer Paithani, something different, colour combination change आएगा इसमें। रिच पल्लू, ये पैठनी मध्ये गढ़वाल बॉर्डर, ये पैठनी में special different combination colour, classic look, new style. ये स्पेशल पैठनी बॉर्डर, नाजुक बूटी, रिच पिकॉक पल्लू, फैंसी पैठनी।
Paithani में special different colour combination, grey with black combination, different classic look. Self Paithani special Chandra बूटी, लुक्स प्रिटी एकदम different combination, self combination, designer look मध्ये। हे स्पेशल डिझायनर पैठणी डबल बूटी मध्ये पिकॉक अँड राजमुद्रा बूटी, फॅन्सी स्टाईल डिझायनर मध्ये पैठणी। ये self look Paithani, colour combination contrast different आएगा और न्यू कॉम्बिनेशन। ये बनारस सॉफ्ट सिल्क, ये भी पूरा हैंडवर्क मिलेगा आपको। साड़ी के ऊपर पूरा हैंडवर्क किया हुआ है और विद कॉन्ट्रास्ट ब्लाउज आएगा। इसमें से सात कलर मिलेंगे आपको। ये बनारस मध्ये राजमुद्रा बूटी, टोटल हैंडवर्क saree, डिझायनर लुक मध्ये येणार, फॅन्सी न्यू साडी डिझायनर।
आता आपण आलो आहोत सेकंड फ्लोअरला, म्हणजे फॅन्सी सेक्शनमध्ये. त्यामध्ये आपल्याला फॅन्सी वर्कच्या साड्या, डिझायनर साड्या, लेहंगे जे की म्हणजे आपल्याला घागरा चोली आपण बोलतो त्या टाईपच्या, आणि वन पीस कॅटलॉग साड्या ज्या आपल्याला एकच मिळतात, स्पेशल बनवून घेतलेल्या असतात, त्या आपल्या लग्न सराईमध्ये आपल्याकडे खास त्याचं नवीन कलेक्शन आलं आहे. तर त्याबद्दल आपण आता या डिपार्टमेंटला माहिती घेणार आहोत. तर चला तर एक एक व्हरायटी आपण पाहून घेऊया.
ये देखो, ये डिजाइनर के अंदर आएगा, प्रिंट के अंदर चार सौ अस्सी रुपये में। ये अलग अलग देखो, ये एक वो डिजाइन है, ये प्रिंट के अंदर ये एक डिजाइन आएगा, फिर ये एक आएगा वर्क के अंदर, हैंड वर्क में एक डिजाइन आएगा अलग।
या ज्या आहेत या पूर्ण साड्या तुम्हाला देण्या घेण्यासाठी पण योग्य प्रकारे भेटतील, जे की ज्यांची प्राइस फक्त एक चा-, पाचशेच्या रेंजमध्ये आहे, जवळपास चारशे ते पाचशेच्या रेंजमध्ये आहे, जे की मार्केट प्राइस तुम्हाला सातशे आठशे रुपयापर्यंत असेल, ते आपल्याकडे फक्त चारशे ते पाचशेच्या रेंजमध्ये भेटणार आहे.
फैंसी है देखो, ये मार्केट में आठ सौ रुपये से नीचे नहीं है, ये साढ़े तीन सौ रुपये में मिलेगा आपको कम रेट में।
यामध्ये ब-, पूर्ण साडी ऑल ओव्हर डिझाईन आहे आणि या प्रकारचं ब्लाऊज आहे त्याला. तर या आणि अशा विविध प्रकारचे कलेक्शन आपल्याकडे सध्या लग्न सराईसाठी उपलब्ध आहेत. तर एक वेळ आपल्या शॉपला नक्की व्हिजिट करा. शेवटी तुम्हाला, अ, स्क्रीनवर आपला ॲड्रेस आणि मोबाईल नंबर दिले जातील, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
कलर भी मिलेंगे अलग अलग।
हे त्यामधले कलर आहेत वेगवेगळे. त्यानंतर आता त्यानंतरचा एक प्रकार आपण पाहूयात डिझायनरमध्ये.
प्रिंट के अंदर फैंसी एकदम नेट आएगा, ये स्मोक नेट, अलग कुछ तो नया पैटर्न
ऑल ओव्हर प्रिंट आहे आणि त्यावर ब्लाऊज कॉन्ट्रास्ट प्रकारचं ब्लाऊज आहे.
ये आएगा, एक फैंसी प्लस काटपदर टाइप में दिखने वाला वर्क में।
हेवी बॉर्डरचं डिझायनर पीस आहे ते.
हाँ,
हे पण एकदम सुंदर कपडा आहे जॉर्जेट टाईपमध्ये, वापरण्यासाठी एकदम योग्य.
और ब्लाउज कॉन्ट्रास्ट मिलेगा, कलर भी मिलेगा इसमें।
ब्लाऊज कॉन्ट्रास्ट आहे आणि यामधले कलर आहेत बघा, इतके कलर तुम्हाला यामध्ये मिळतील. देण्या घेण्यासाठी पण एकदम योग्य प्रकारच्या साड्या आहेत.
यह टाइप में डिजाइन है। पेस्टल कलर चाहिए तो पेस्टल कलर भी मिलेगा, येलो कलर के अंदर।
आणि सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट, या पीसमध्ये तुम्हाला जर सिंगल कलर अवेलेबल पाहिजे असतील तर तुम्हाला ऑर्डर करून सिंगल कलर पण आपण देऊ शकतो.
हाँ,
हे स्वतःच आपलं मॅन्युफॅक्चरिंग आहे. यामध्ये एक कलरच्या तुम्हाला साड्या लागत असतील तर तुम्ही ऑर्डर करून आपल्याकडून घेऊ शकता एक कलरच्या साड्या पण.
ये भी आपको मिल जाएगा सिंगल कलर में, दस पंद्रह बीस जितना भी चाहिए, पचास सौ सिंगल कलर में मिल जाएगा। येलो और दूसरे कलर भी चाहिए तो दूसरे भी मिलते हैं। इस टाइप में दिखा है, कॉन्ट्रास्ट ब्लाउज आएगा। ये देखो फैंसी ब्लाउज है, मस्त एकदम। ये कैटलॉग के अंदर आएगा, बिग के कैटलॉग, इसमें अलग अलग सब कलर वगैरह मिल जाएगा। और ये देखो, ये फैंसी में आएगा, बॉर्डर वगैरह कॉपर वर्क के अंदर पूरा जीरो डायमंड आएगा। उसमें आपको कलर डिजाइन भी मिल जाएगी बहुत सारी।
और ये sadi की खास बात है, इसका ब्लाउज भरा हुआ आएगा, ब्लाउज पे डिजाइन आएगा आपको.
ये देखो कलर भी देख लो, बहुत सारे कलर है इसमें, एक से एक। और ये अभी नया शादी वगैरह के लिए नए पैटर्न आए। ये देखो सब एक से एक नए पैटर्न आए। ये ऑर्गेंजा सिल्क के अंदर, ये देखो कलर पेस्टल कलर के अंदर आएगा, एकदम बेस्ट है। ऑर्गेंजा प्योर में आता है। ये सिल्क के अंदर जरी वर्क के अंदर आएगा एकदम। सब में कलर वगैरह अवेलेबल मिलेंगे। एक एक पैटर्न दिखा रहे हैं क्योंकि हर एक चीज में हर एक कलर नहीं दिखा सकते, वीडियो बहुत बड़ा हो जाएगा।
है, सब एक एक पैटर्न दिखा रहे हैं आपको। जो भी आपको चॉइस होता है वो व्हाट्सएप पे भी आप भेज सकते हैं, वो भी आपको मिल जाएगा। ये देखो, ये भी बहुत एकदम भारी साड़ी है, लखनवी वर्क के अंदर पूरा एकदम बारीक काम आएगा, सिल्वर वर्क के अंदर, शिफॉन कपड़ा आएगा इसका, ये जीरो डायमंड के अंदर,
எல்லா டைமும் இப்படிதான்.
और गंजा में मिलेगा पूरा, फैंसी कलर आएंगे, यूनिक पैटर्न। ये डार्क कलर के अंदर अभी बहुत प्यारी साड़ी है, कलर वगैरह एकदम हटके आएंगे सबके। ये देखो, ये आपको अभी ब्राइडल घाघरे के अंदर दिखाएंगे। नॉर्मल प्राइस तीन साढ़े तीन चार हजार के से स्टार्ट है। ये सब यूनिक नए घाघरा है वाले अभी। ये देखो, इस टाइप के जैसे आप लेंगे ना उस टाइप के सब है। ब्राइडल के अंदर न्यू कलेक्शन आया है।
दिखाओ अभी, आप भी दिखाओ,
ब्लाउज है, दुपट्टे पे भी वर्क आएगा,
आप भी देखो,
सब न्यू वेराइटी आने वाली है अभी की। ये देखो, सिल्क के अंदर आएंगे, बनारसी के अंदर सब इसके साथ लटकन वगैरह सब आएगा। ब्लाउज सिल्क का दुपट्टा आएगा इसको,
आगे आपको आइटम सब बताता हूँ आप।
ब्लाउज है
मैं इसके लिए नहीं खोल रहा था कि अभी बाद में खुलने वाले हो,
कॉन्ट्रास्ट। और ये एक देखो, ये न्यू हमने बना के लिया है, अलग है कुछ हटके।
इससे भी ज़्यादा वजन वाले आते हैं।
स्पेशल ब्राइडल लहंगा है ये, इसमें आपको पूरा वर्क दिखेगा, एक जरी का वर्क किया हुआ और डायमंड का वर्क है। ये स्पेशल ब्राइड के लिए बनाया गया है।
दुसऱ्यामधला एक साडी.
स्पेशल दो दुपट्टा आएगा इसको, ये देखो
और इसका प्राइस जो है, प्राइस बता दे इसका,
बीस हजार चार सौ नब्बे का आएगा।
जो कि मार्केट प्राइस पच्चीस तीस हज़ार से है, अपने पास खाली बीस हज़ार चार सौ नब्बे में मिलेगा आपको ये।
ये देखो, दो ब्लाउज है, ब्लाउज भी देखो कितना एकदम हेवी ब्लाउज दिया है। ये देखो, ये सब अभी न्यू दिखाया है और ऐसे ही हम वीडियो बनाते हैं आते हैं, जैसे कि अभी इन्होंने लिया है। ये देखो, इन्होंने ये वाला लिया है, ये दस हजार का है। कम से कम आप मार्केट में देखेंगे तो अठारह उन्नीस हजार के नीचे नहीं मिलेगा आपको। इनको भी आप पूछ सकते हैं, ये इन्होंने लिया है, अभी न्यू कलेक्शन आया वाला है।
तर आता आपण आहोत थर्ड फ्लोअरला, म्हणजे जे की प्रिंटेड डिपार्टमेंट आहे. इथं आपल्याला द्यायच्या घ्यायच्या साड्या आणि कमी रेंजच्या साड्या प्रिंटेडमध्ये, जे की आपल्याला फक्त सुरुवात आहे शंभर रुपयापासून.
लग्नामध्ये आपल्याला देण्या घेण्यासाठी एकदम चांगल्या प्रकारच्या साड्या ज्या आहेत त्या तुम्हाला शंभर रुपयापासून आपल्याकडे मिळतील. त्यातल्या हे व्हरायटी बघून घ्या. या टाईपच्या साड्या येतील तुम्हाला फक्त शंभर रुपयामध्ये. यामध्ये मिक्स प्रकारच्या साड्या येतील, यात ब्लाऊज नाही येणार तुम्हाला साड्यांमध्ये आणि कपडा पण सेम नाही येणार. हे पूर्ण मिक्स्ड व्हरायटी असेल जे की फक्त शंभर रुपयामध्ये तुम्हाला पर साडी भेटेल. त्यानंतर आपण थोडंसं पुढे जाऊयात आता शिफॉनमध्ये. हे शिफॉनमध्ये एकशे नव्वद रुपयापासून स्टार्टिंग येईल. यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन आणि वेगवेगळ्या कलरमध्ये पाच सहा कलरमध्ये आणि डिझाईनमध्ये या साड्या भेटतील. या बल्कमध्ये साड्या आपण देण्यासाठी घेतो. लग्नामध्ये कोणाला देण्यासाठी आपण जे आहेरी आयटम म्हणतो त्यामध्ये ह्या प्रकारात मोडतात या साड्या. यामध्ये तुम्हाला पाच दहा प्रकारच्या डिझाईन आणि कलर पण त्या प्रकारे विविध प्रकारचे भेटून येतील. ही साडी येईल तुम्हाला फक्त दोनशे दहा रुपयामध्ये, विथ ब्लाऊज असणार आहे त्या साड्या. यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन आपल्याकडे अवेलेबल आहेत आणि या साड्या तुम्हाला बल्कमध्ये आपल्याकडे रेडी आहेत, ज्या की शंभर दोनशे पीस तुम्हाला ॲट ए टाइम आपल्याकडे भेटून जातील. हे बघा, त्यातलेच हे डिझाईन आहेत. ही पण डिझाईन मार्बल मधलीच आहे बघा. त्यानंतर थोडंसं पुढच्या प्रकारमध्ये रिनियल कपड्यामध्ये हे एक साडी आपल्याकडे अवेलेबल आहे, ही दोनशे चाळीस रुपयामध्ये भेटेल आणि ही पूर्ण रफ अँड टफ वॉशेबल साडी आहे. कशी यूज करा ह्या कपड्याला काही फरक नाही पडणार आणि देण्याघेण्यासाठी एकदम चांगल्या प्रकारची साडी आहे. तुम्ही ज्याला पण द्याल ते वापरण्या वापरतील अशा प्रकारची साडी आहे. यामध्ये पण तुम्हाला दहा ते पंधरा प्रकारच्या डिझाईन आणि कलर अवेलेबल आहेत आपल्याकडे. या त्यापैकीच हा एक कलर डिझाईनमध्ये येईल, हा पण आहे. त्यानंतर आता आपल्याकडे खास लग्न सराईसाठी एक ऑफर चालू आहेत, पन्नास टक्के buy one get one offer चालू आहेत. त्यामध्ये पहिल्यांदा हा एक बघा, ही साडी जी की मार्केटमध्ये चारशे रुपये विकली जाते ती आपल्याकडे चारशे रुपयात दोन मिळतील तुम्हाला. यामध्ये विविध प्रकारचे कलर आपल्याकडे अवेलेबल आहेत, सहा ते सात कलर तुम्हाला यामध्ये मिळतील. त्यानंतर <clears throat> हे बघा, कॉटन मिक्स कॉटनमध्ये पाचशे रुपयात दोन प्र या प्रकारच्या साड्या मिळतील. या पाचशे रुपयामध्ये दोन.
चारशे दोन
हे हे पण चारशे रुपयात दोन आहेत वेगळ्या दुसऱ्या प्रकारच्या. यामध्ये तुम्हाला पाच ते सहा कलरच्या कलर आणि डिझाईन मिळतील. हे बघा, चारशे रुपये जोडीमध्ये बाय वन गेट वन ऑफरमध्ये आहे. सध्या लग्न सराईसाठी एकदम चांगल्या प्रकारच्या ऑफर आपल्याकडे अवेलेबल आहेत.
पाचशे रुपयाला जोडी.
त्यासाठी आपल्या शॉपला तुम्ही एक वेळ नक्की व्हिजिट करा आणि शॉपचा ॲड्रेस आणि नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिला जाईल, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्हाला जर साड्या पाहिजे असेल तर बुकिंग पण करू शकता. आपल्याकडे ऑनलाईन खरेदी पण होते. मिनिमम पाच हजार रुपये तुम्हाला खरेदी करावी लागेल. पाच हजारच्या पुढची खरेदी जर तुम्ही ऑनलाईन केला तर तुमच्या तुम्हाला घरपोच तो पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला घरपोच त्या साड्या पाठवल्या जातील.
या त्यानंतर हे बघा, पाचशे रुपयात दोन या प्रकारच्या साड्या भेटतील. यामध्ये तुम्हाला कलर डिझाईन वेगवेगळ्या भरपूर आहेत. हे बघा त्यातले कलर पाचशे रुपयात दोन फक्त. ही ऑफर फक्त लग्न सराईसाठी आहे आणि आपल्याकडं तुम्हाला हे एकदम लो रेंजमध्ये किंवा एकदम रिजनेबल रेटमध्ये या प्रकारच्या साड्या तुम्हाला आपल्याकडं भेटतील. पाचशे रुपयात दोन. आणखी तुम्हाला त्यातली व्हरायटी दाखवतोय. हे बघा, त्यातले विविध कलर डिझाईन यामध्ये तुम्हाला अवेलेबल आहेत. ही साडी पाचशे रुपयामध्ये तुम्हाला एकावर एक फ्री भेटणार आहे, म्हणजे पाचशे रुपयात दोन साड्या तुम्हाला. थोडंसं सिल्की आयटम, सिल्की पॅटर्नमध्ये हा एक आयटम आहे. हे बघा, हे तुम्हाला सा-, सातशे रुपयात दोन भेटणार आहेत. ही पण साडी पूर्ण भरलेली आहे, ब्लाऊज कॉन्ट्रास्ट असेल आणि पल्लू पण भरलेला आहे बघा. तर यामध्ये पण तुम्हाला सहा ते सात प्रकारच्या डिझाईन आणि कलर अवेलेबल आहेत. हे बघा, त्यानंतर <clears throat> ही पण एक साडी आहे ज्याची की मार्केट प्राइस पाचशे ते साडेपाचशे रुपये आहे, पण आपल्याकडे ते तुम्हाला भेटणार आहे फक्त तीनशे सत्तर रुपयामध्ये. यामध्ये कलर डिझाईन भरपूर अवेलेबल आहे. तुम्हाला सॅम्पलिंगसाठी मी तीन तीन चार चार पीस दाखवतोय, अजून व्हरायटी भरपूर आहे. आणि या-, यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे पीस तुम्हाला बल्कमध्ये सुद्धा भेटतील, म्हणजे जवळपास शंभर दोनशे पीस ॲट ए टाइम आपल्याकडे रेडी असतात. तुम्ही कधी पण शंभर दोनशे पीस आपल्याकडून घेऊन जाऊ शकता. त्यानंतर बघा, <clears throat> थोडंसं सिल्क मिक्समध्ये हा प्रकार आहे, ज्याची प्राइस आपल्याकडे फक्त चारशे तीस रुपये आहे, जे मार्केट प्राइस सहाशे ते सातशे रुपये विकली जाते. त्यामध्ये पण तुम्हाला कलर आणि वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन अवेलेबल आहेत. हे बघा त्यातले कलर, कलर पण एकदम सुंदर कलर आहेत सगळे, देण्यासाठी एकदम चांगल्या साड्या आहेत. या पण तुम्हाला बल्कमध्ये आपल्याकडे भेटतील. त्यानंतर आहे अकराशे रुपये किमतीची साडी, जी की तुम्हाला भेटणार आहे फक्त पाचशे पन्नास मध्ये. ही पण ऑफरमध्ये साडी आहे. अकराशे रुपयात दोन साड्या भेटतील तुम्हाला. यामध्ये पण चार ते पाच कलर आपल्याला ॲट ए टाइम भेटतील. त्यानंतर थोडंसं आपण आता काठपदर क्षेत्र, काठपदरमधल्या साड्या बघूयात. तर त्यामध्ये एक आपल्याला आश्चर्यचकित करणारी प्राइस आपल्याला भेटणार आहे. ही साडी जी की आम्ही आठशे ते हजार रुपये विकलेली आहे अगोदर एक एक पीस, जी आता तुम्हाला मिळणार आहे फक्त बाराशे रुपयात दोन साड्या, म्हणजे बाराशे रुपयात एकावर एक फ्री भेटणार आहे. तेव्हा त्यातले कलर आहेत, त्यामध्ये अजून कलर तुम्हाला मिळतील. हे सध्या तुम्हाला मी सॅम्पलिंगसाठी तीन चार कलर दाखवतोय, यात सहा ते सात कलर आपल्याला अवेलेबल आहेत.
एक नवीन प्रकार आपल्याकडे आले, आई साहेब पैठणी. पैठणीमधला हा एक नवीन प्रकार आहे. हे पण ऑफरमध्ये आहे, जे तुम्हाला बाराशे रुपयामध्ये दोन भेटणार आहेत, म्हणजे एकावर एक फ्री साडी. ही एक साडी तुम्हाला फक्त सहाशे रुपयाला बसेल. देण्यासाठी एकदम योग्य साडी आहे. आपल्या जवळच्यांना वगैरे लग्नामध्ये देण्यासाठी साडी एकदम चांगल्या प्रकारची आहे. नवीन व्हरायटी आहे आणि नवीन डिझाईन पण आहे त्यामध्ये. पाच ते सहा कलर तुम्हाला अवेलेबल होतील. अजून त्यानंतर बघा थोडंसं पुढे जाऊयात आपण. तर ही साडी आहे चौदाशे रुपयात बाय वन गेट वन, म्हणजे चौदाशे रुपयाची एक साडी घ्याल तर दुसरी एक साडी तुम्हाला फ्री भेटेल. या आणि अजून अशा विविध प्रकारच्या साड्या पाहण्यासाठी तुम्ही एक वेळ नक्की आपल्या शॉपला व्हिजिट करा. तर म्हणजे या व्हिडिओ बनवण्याचा एक सगळ्यात महत्त्वाचा उद्देश असा की आता लग्नसराईसाठी आपल्याकडे द्वारकादास शामकुमारमध्ये खूप नवीन व्हरायटी आली आहे आणि ती आम्हाला तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. आमच्या कस्टमरला आम्ही नवीन अपडेट दरवेळेस देत असतो. त्याच पद्धतीनं आता नवीन व्हरायटी आली आहे आणि लग्नाची जर तुमची खरेदी असेल तर लवकरात लवकर शॉपला व्हिजिट करा, जेणेकरून नवीन व्हरायटी तुम्हाला पूर्ण बघता येईल आणि खरेदी करता येईल. द्वारकादास शामकुमार आपल्यासाठी दरवर्षी नवीन ऑफर घेऊन येत असतं. लग्न लग्नसराईमध्ये किंवा लग्नाच्या शुभ कार्यासाठी एक एकमेव गाजलेलं नाव आहे द्वारकादास शामकुमार. त्यामध्ये तुम्हाला आपल्याकडे नवीन भरपूर व्हरायटी कलेक्शन उपलब्ध आहे. लवकरात लवकर येऊन आपल्या लग्नामध्ये जे आपल्याला नवीन नवीन साड्या घ्यायच्या आहेत किंवा नवीन डिझाईन आपल्याला पाहिजेत त्या तुम्हाला आपल्याकडे अवेलेबल होतील. तर एक वेळ नक्की आपल्या शॉपला व्हिजिट करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हरायटी माहिती होईल आणि नवीन व्हरायटी तुम्हाला लवकरात लवकर फ्रेशमध्ये भेटून जाईल. धन्यवाद.